रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
चैत्रशुद्ध पौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर आई एकविरा देवीची रथयात्रा मोठ्या उत्साहात अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाली. खानदेश कुलस्वामिनी आई एकविरा देवीच्या यात्रेस आज मंगळवारी दिनांक तेवीस एप्रिल रोजी चैत्रशुद्ध पौर्णिमेपासून प्रारंभ झाला. यानिमित्त आज मंगळवारी दुपारी एक वाजता एकविरा देवी मंदिरातून एकविरा देवीची रथयात्रा काढण्यात आली आहे. यावेळी आदिशक्ती एकविरा माता की जय या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला होता. या रथयात्रेत शेकडो पुरुष आणि महिला भाविकांनी सहभाग नोंदवलाय. प्रारंभी मुंबई येथील अजित कुलकर्णी यांच्या हस्ते रथाचं पूजन करण्यात आलं. याप्रसंगी अनेक राजकीय पक्षाचे पदाधिकारी, नेते मंडळी तसेच अनेक संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यंदा प्रथमच रथयात्रेस पारंपरिक मार्गात बदल झाल्यामुळे आग्रा रोडवरून रथयात्रा काढण्यात आली. रथयात्रा कानुश्री मंगल कार्यालय, गट नंबर चौदा, शनी मंदिर, चिंचगल्ली, कुंभारखुंट, गट नंबर सहा आणि सात, पवनपुत्र विजय व्यायामशाळा, भांग्या मारुती विजय व्यायामशाळा, चैनी रोड, गट नंबर चार, सन्मान लॉज, आग्रा रोड, फुलवाला चौक, गांधी पुतळा, मोठा पूल, नेहरू चौक, बापूजी भंडारी गल्लीमार्गे पुन्हा एकविरा देवी मंदिराकडे मार्गस्थ झाली. रथमार्गावर भाविकांनी सडा रांगोळ्या काढून रथाचं स्वागत केलं. रथ ओढण्यासाठी भाविकांमध्ये चढाओढ लागली होती. महिला भाविकांनी रथासमोर फुगड्यांचा आनंद लुटलाय. दरम्यान आजपासून सुरू झालेला श्री एकविरा देवीचा यात्रोत्सव सहा मेपर्यंत चालणार आहे. भाविकांनी यात्रोत्सवासह दर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन मंदिराचे विश्वस्त सोमनाथ गुरव यांनी केलंय.
श्री एकविरा देवी रेणुका माता मंदिर ट्रस्ट एकविरा देवींचा यात्रा उत्सव सुरुवात झाली आली. काल चौदाच्या मान मानता नवस पूर्ती हा कार्यक्रम झाला. काल जवळजवळ साडे अकराशे बालकांचे जावळं उतरण्यात आले. त्याचप्रमाणे आज चैत्र शुद्ध पौर्णिमाला आई भगवतीची भव्य दिव्य असं पितळी रथातनं भव्य अशी मिरवणूक आज सुरुवात झाली. आणि आज ह्या परंपरेला म्हणजे मंदिराचा इतिहास जरी पाचशे ते सातशे वर्षाचा असला तरी गेल्या चौऱ्याऐंशीपासून पालखी उत्सव सुरू झाला होता आणि गेल्या दोन वर्षापासून रथोत्सव सुरू झाला. आता रथोत्सवाला जो पारंपरिक मार्ग होता तो धरून त्याला वाढीव मार्ग मिळाला, म्हणजे जुने धुळे त्याच्यात ॲड झालं आणि काही आग्रोडचा भाग ॲड झाल्यामुळे थोडासा रथाचा वेळ बदलण्यात आलेला आहे आणि रथाचा मार्गही बदलण्यात आलेला आहे. आणि त्याचप्रमाणे आज आई भगवतीच्या भव्य दिव्य रथातनं अशी मिरवणूक निघाली. सर्व भाविक भक्तगणांच्या साक्षीने मोठ्या उत्साहात कार्यक्रम पार पडलेला आहे आणि रथ उत्सव आता रात्री साधारण एक वाजेपर्यंत मंदिरात परत येईल अशी अपेक्षा आहे. तरी सर्व ज्या भागातनं रथ जातो आहे, ज्या भागातनं रथ येतो आहे, आपल्या आपल्या दरवाजाला सगळ्या भाविकांनी सडा रांगोळ्या घालून आई भगवतीचं स्वागत करावा आणि आशीर्वाद घ्यावा. धन्यवाद.
एक.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.